युनियन बँकेच्या भडगाव रोडस्थित एटीएमवर लाखोंचा घोळ झाला असून ग्राहक भयभीत झाले आहेत. एटीएममधून पैसे काढण्यासाठी ग्राहक गेले असता एटीएममध्ये कार्ड अडकले. तेथे लावलेल्या हेल्पलाईन नंबरवर फोन केला असता त्याने पिन दाबायला सांगितला. अडकलेले एटीएम कार्ड बाहेर आले नाही आणि नंतर थोड्या वेळाने त्याच्या खात्यावरून धडाधड पैसे विड्रॉल झाले. असे एक नव्हे तर अनेक ग्राहकांचं झालं. हा आकडा लाखोंच्या घरात असल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, ज्ञानेश्वर मधुकर पमार हे दुपारी तीन वाजता एटीएममध्ये रक्कम काढायला गेले होते. कार्ड अडकले, पैसे निघाले नाहीत. मात्र पंधरा मिनिटांनी त्यांच्या खात्यातून बेचाळीस हजार त्याच्या खात्यातून काढले गेले. पैसे काढण्यासाठी घाट रोडवरील एटीएम मशीनचा वापर झाला. संभाजी भाऊराव पाटील यांच्याबाबत पण तेच झाले. त्यांच्या खात्यातून एक लाख तेरा हजार काढले गेले. संभाजी पतिग्राव पाटील यांच्या खात्यातून तीस हजार, गणेश रवींद्र पाटील याच्यातून सतरा हजार, नितेश अशोक पाटील यांच्या खात्यातून पाच हजार अशी अनेक जण आहेत, त्यांच्या खात्यातून पैसे काढले गेलेत. रविवार असल्याने तक्रार कुणाकडे करावी असा प्रश्न होता. आज पहाटे सर्वजण बँकेत पोहोचली. घडला प्रकार बँक मॅनेजर पुंड यांना सांगितला. पोलीस ठाण्याला वर्दी देण्यात आली. मात्र पोलीस पोहोचण्याआधी एटीएम मशीन त्यांनी उघडली, पण त्यात अडकलेली ग्राहकाची कार्ड मिळून आली नाही. नेमकी ती कुठं गायब झाली हा संशोधनाचा विषय आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे.
एफ डी एफ सी बँकेचं ए टी एम होतं मुलाचं आणि युनियन बँकेचं ए टी एम आहे तिथं आमच्या रोडला, भडगाव रोडला. तर तिथं चार वाजता मुलगाने जेव्हा ए टी एम टाकलं, ते ए टी एममध्ये गेलं, ते बाहेर येत नव्हतं. मग तो परेशान झाला. परेशान झाल्यावर त्यांनी वरती स्क्रीनवर एक नंबर दिलेला होता कोणी, की मी आहे बुवा याच्यातला कलाकार म्हणून. त्या नंबरवर त्यांनी कॉल केला. कॉल केला तर त्यांनी डायरेक्ट सांगितलं, तर तुम्ही हा तुमचा पिनकोड नंबर टाका, तुमचं ए टी एम बाहेर येईल, पैसा बाहेर येईल, असं म्हणून या माझ्या मुलाने A T M pin code number टाकला. त्याचा टाकल्यावर ए टी एम पण येत नव्हतं, पैसा पण येत नव्हता. परत कॉल केला मुलाने, तर तो सांगत होता सात वाजता मी येईल, ए टी एम खोलून देईल तुम्हाला, तुमचे ए टी एम देईल, तेव्हा आपण बघू. सात वाजेपर्यंत त्यांनी वाट बघितली. सात वाजता जेव्हा ए टी एममध्ये गेले त्यावेळेस तिथं तो फोन उचलत नव्हता आणि ए टी एमच्या सगळे लोक जमा झालेले होते. कोणाचे एक लाख गेले, कोणाचे दोन लाख गेले, कोणाचे सत्तर हजार गेले. परेशान होऊन पोलीस स्टेशनला गेलो आम्ही सात वाजता. त्या साहेबांनी सांगितलं आमचा काही संबंध नाही बँकेशी आणि ए टी एमशी, तुम्ही बँकेत तक्रार करा, बँकेत अर्ज द्या. मग त्यांचं ते ए टी एममध्ये काय आहे, मशीन कसं आहे, ए टी एम जाऊ शकत नाही मध्ये, असं साहेबांनी आम्हाला उत्तर दिलं.
मध्ये पैसे काढण्यास गेल्या असता तिथे ए टी एम कार्डमध्ये अटकल्यावर पैसे निघाले नाही माझे आणि सकाळी गेल्यानंतर सगळे पैसे बॅ खात्यातनं विड्रॉ झाले होते. आज मी एक एक रुपया चार महिने उन्हाळ्यात मी गुल्फे विकून पैसे जमवले होते. आज माझा शेतीचा उद्योग चालू झालेला आहे. आज माझ्याजवळ मटेरियल घ्यायला पैसे नाही आहेत आणि माझ्या खात्यात आज एक रुपयासुद्धा राहिलेला नाही. आज मला अक्षरशः रासायनिक औषध पिण्याची पाळी आली माझ्यावर.